Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
आज आपण बोलणार आहे ना वेगळ्या विषय. विषय काय आहे? प्रेम करूया खुल्लम खुल्ला. प्रेम कधीही होतं, प्रेम कुणावरही होतं आणि कसंही होतं, केव्हाही होतं. पण अलीकडे म्हातारपणी सुद्धा प्रेम व्हायला लागलेलं आहे. तरुणपणी प्रेम होतं आहे आपल्याला माहीत असेल. आणि आणखीन एक गोष्ट, जे बालक असताना म्हणजे 18 वर्षाच्या आतले ते सुद्धा प्रेम करतात आणि इतके जबर प्रेम करतात का त्यांना लग्न करावंशी वाटतं. असाच एक प्रकार झालेला आहे आपल्या भारतामध्ये प्रयागराजमध्ये. प्रयागराजची मुलगी होती, तिचं नाव मनोरमा. तिचे दोन नाव होते. चंदोली तिच्या गावाचंही नाव होतं आणि ती अबालिक होती, म्हणजे 18 वर्षाच्या आतली होती. तिला कृष्णा नावाचा एक मित्र भेटला, त्याच्यावर तिचं प्रेम झालं. तो पण बालिक होता, 18 वर्षाच्या आतला होता आणि दोघांमध्ये प्रेम झालं. प्रेम झाल्यानंतर खूप प्रेम वाढलं त्यांचं. त्यांनी फिरणं बरोबर सगळं चॅटिंग करणं, मोबाईलवर जाणं सगळं. पण हे त्यांचं लग्नाचं वय नव्हतं, तरीही त्यांनी लग्न केलं. तिथे विधिवत लग्न केलं. मंदिरामध्ये गेले, पूजा हवन केली, हार घातले, सगळा विधी पूर्ण केला, लग्न झालं. पण वयात ते संज्ञान नसल्यामुळे ते लग्न बेकायदेशीर होतं. मग त्यांच्या घरच्यांनी विरोध केला. प्रयागराजमधल्या चंदोलीतल्या सगळ्या लोकांनी त्याला विरोध केला आणि त्यांना पळून जावं असं वाटलं. ते पळून पण गेले, दोघं जण पळून गेले. मग ते वेगळ्या ठिकाणी राहू लागले. अलाहाबादला राहिले, प्रयागराजमध्ये वेगळ्या गावाला जाऊन राहिले, आजूबाजूच्या गावांमध्ये राहिलं. त्यांना लोक शोधू लागले. शोधू लागल्यानंतर ते एका वकिलाकडे गेले. वकिलाकडे गेले आणि वकिलाने एक शक्कल लढवली. तरी काय केलं वकिलाने, अलाहाबादचं जे कोर्ट होतं त्या कोर्टामध्ये एक पिटिशन फाईल केलं. ते पिटिशन असं केलं की यांना त्यांच्या घरच्यापासून संरक्षण मिळावं, यांना स्वतंत्र राहण्याची व्यवस्था करावी, त्यांना कोणी आडकाठी करू नये. आणि कोर्टाच्या पुढे ते मॅटर आलं. कोर्टाने विचार केला, आता असं यांचं लग्न झालेलं आहे, फक्त ते संज्ञान नाही आहे, मग काय करायचं यांचं? कोर्टाने खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिला. आपल्याला ह्या निर्णय लागू पडेल. आपल्यामध्ये कोणी तरुण तरुणी असतील, तरी लग्न केलं असेल, ते जर पळून गेले तर त्यांच्यासाठी व्यवस्था झाली या निर्णयाने. काय निर्णय दिला का त्यांनी दोघांनी स्वतंत्र राहावं, बाकीच्यांनी त्यांना इंटरफेअर करू नये, अडवू नये, त्यांच्या संसारामध्ये हस्तक्षेप करू नये, असं केलं त्यांच्यावर कारवाई केली जाईल. असा निर्णय दिल्यानंतर दोघं खुश ना. मग दोघांनी आता मस्तपैकी घर घेतलेलं आहे आणि सुखाने राहत आहे. हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. संपूर्ण भारतामध्ये जे काही प्रेम करतात आणि पळून जातात आणि त्यांना समाज वाईट टाकतो, त्यांना चिडवतो, दोषी ठरवतो, त्यांना प्रोटेक्शन देणारा हा निर्णय आहे. धन्यवाद.